नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Shirsi ते पुसेसावळी महामार्गांतर्गत येथे गावातून जाणारा रस्ता 27 फूट रुंदीने करण्याचा निर्णय झालाय. त्या अंतर्गत असणारी अतिक्रमणे काढण्यात येणार आहेत. शिरसी ते पुसेसावळी महामार्गाचे काँक्रिटीकरण सुरू आहे. त्या अंतर्गत बहे बस थांबा रस्ता ते बहे हायस्कूल परिसर रस्ता रुंद व्हावा, रस्त्याकडेला गटार बांधकाम व्हावे अशी मागणी सर्वपक्षीय तसेच शेतकरी संघटनांनी केली आहे. रस्त्याचे काम सुरू झाल्यानंतर हे काम थांबवण्यात आलं. आज सरपंच संतोष दमामे, उपसरपंच अधिक मोहिते, जयदीप थोरात, प्रमोद सुतार तसेच संघटनेचे पदाधिकारी गणेश शेवाळे, शहाजी पाटील, प्रवीण पाटील, विलास पाटील तसेच सयाजी पाटील, माजी उपसरपंच धनाजी पाटील, रोहित तोरसकर, अविनाश पाटील आदी व बांधकाम विभागाचे अभियंता स्वप्नील पाटील, शाखा अभियंता GR Tepale, संबंधित ठेकेदार व पोलीस प्रशासनात चर्चा झाली. अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांसह रस्त्यांची पाहणी केली. गावातून जाणारा रस्ता 27 फूट रुंदीने करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या अंतर्गत असणारी अतिक्रमणे काढण्याचे ठरले. रस्ता रुंद झाल्यानंतर रहदारी वाढेल, दक्षतेचीही गरज आहे. Laxman Patil, 7 Star News, Islampur.